आज आलो होतो आम्ही म्हणजे पुण्यामध्ये आपल्या मावळचे लाडके आमदार सुनील आण्णा शेळके यांना भेटायला. खरंच अण्णा भेटून आज म्हणजे इतकं छान वाटलं आणि ती भेट म्हणजे आमचे लाडके परममित्र अनिकेत भाऊ यांच्यामुळे झाली. तर मी म्हणजे बरेच आमदार साहेबांना भेटलो आहे, पण आज तुम्हाला भेटून काय कोणास ठाऊक असं एक वेगळीच फिलिंग आली, म्हणजे छान वाटलं. तर मला अण्णा तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आई हसू नका तुम्ही, आधी मला विचारते प्रश्न आहे. मला 8 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे. मलाही लोक बरेच म्हणतात, दादा तुम्ही ह्या इलेक्शनला उभं राहायचं आहे आणि आमदार व्हायचं. पण माझ्या काय मनात तसं काय आमदार बिमदार व्हायचं नाही, पण तुम्ही वशील लावून काहीतरी बघा की तेवढं माझ्या फॅन फॉलोईंगची काहीतरी इच्छा पूर्ण करा.
आता आम्ही जनतेतनं लोकमतातून आमदार झालोय. विधान परिषद ही राज्यामध्ये दुसरे जे सर्वोच्च ठिकाण आहे विधिमंडळातलं, त्या ठिकाणी कलाकारांना, क्रीडा क्षेत्रातल्या अनेक नामवंतांना देखील संधी मिळते. अजून पुढे जा, मोठा कलाकार हो, मी तुझ्या सोबत आहे. नक्कीच वेळ प्रसंगी तुला सुद्धा वरच्या सभागृहामध्ये मी आमदार करण्याकरता माझं मतदान देईल.
धन्यवाद अण्णा, धन्यवाद.